अगं, खरा अधिकार माझा तुझ्यावर आहे. बाहुली नाचवतात तशी नाचवणार तुला. सगळ्या जगाला ओरडून सांगणार तू माझी आहेस. आज आज तुझी सुटका नाही. चल ये, माझ्या म्हणण्याप्रमाणे वाग.
मी सैताना, अरे अरे अरे, सोड मला, नाहीतर नाहीतर तुझा जीवच घेईल.
अगं, किती नाजूक हात आहे तुझा. तू रागवलीस की अधिकच सुंदर दिसतेस. अगं, प्रेमाने संकट दूर करते तीच खरी स्त्री.
त्या मायचा.
अगं, तो मंगेश तुला काय देणार? त्याच्यापेक्षा दौलत ठेवीन तुला. ऐक माझं.
चांदणा कसा? अरे, पुन्हा असा बोलला तर जीभ जळून जाईल तुझी.
नाही, गैरसमज आहे तुझा तो. अगं, आजपर्यंत काही घडलं नाही, हे मी आज घडवणार आहे. साधी हरामखोर, मला मारते काय? थांब आता तुला.
अरे अरे, वाचव मला.
अरे, तो लागलाय मरणाच्या दाराला. चल साले, माझ्यावर हात उगारला काय? याद राख, या हातानं मी एक दिवशी धडा शिकवेल, त्याच वेळी तुझा समाचार घेणार. समजलास?
आता बालकीर्तीन.
विनय, विनय, काय झालं रे? काय झालंय तुला?
हो मामा, दुसरं काय होणार, आपलं दुर्भाग्य.
अरे म्हणजे झालं तरी काय?
हो मामा, मी जरा मगाशी गावातून आलो. भावना माडीवरून खाली आली. मी तिला नुसतं विचारलं, उलट माझ्यावर भडकली. भावना त्या मंगेशला जेवण देऊन आली.
काय, त्या काठीने त्याला जेवण दिलंस तर? त्या हरामखोराला अन्न दिलंस तर?
बघा मामा, कालची पोर आपल्याला टक्कर देऊ लागली.
विनू, अरे या काठीचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे.
हो, इतकंच नाही तर त्या दोघांचे चाळे मी लपून पाहत होतो. त्याला घात चारते काय, हसते काय, आणि तो सुद्धा आरामखोर सारी कामं बाजूला टाकून पोटभर खात होता.
काय, मी आणि तू घरात नाही हे पाहून साल्यांनी डाव साधला तर? पण याद राखा म्हणा साल्यांनो, हा हिम्मतराव तुमच्या कसल्याच चाऱ्याला घाबरणार नाही.
हो मामा, पुढं जर सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. हो मामा, त्या दोघांचा तो प्रसंग पाहून माझ्या डोळे आपोआप झाकले गेले. माझा राग तर प्रमाणापेक्षा बाहेर गेला होता, पण करणार काय? ती पोरगी माझं मनावर घेईना, उलट माझ्या रडा परती. हो, काय सांगू मामा.
समजला रेणू, समजलाय. साल्याने माझं पिढ्यान पिढ्या पवित्र घर बाटवलंस तर.
मामा, या गोष्टी मी वरच्यावर पाहत होतो, पण तुम्हाला सांगण्याचं धाडस होत नव्हतं.
काय, प्रत्यक्ष माझ्या घरात ही अंधाधुंदी? नाही विनय, मी या काठीला सुखाचा घास सुद्धा खाऊ देणार नाहीस. अरे पिढ्यान पिढ्या पवित्र घर माझं या चांडाळांनी विटाळलास. नाही विनू, आज या मंग्याचा जीव घेतल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नाही.
नाही मामा, असल्या माणसांना जिवंत मारायचा नाही. अहो, शेवटी आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे.
मग काय म्हणायचंय तुला?
मला एक कल्पना सुचवतो, पटली तर बघा.
अरे तू माझा पोटचा पोरगा आहेस, तू सांगशील त्या मार्गाने मी जायला तयार आहेस.
भावनाचं लवकरात लवकर लग्न करा, म्हणजे हा प्रश्न आपोआप सुटून जाईल.
अरे पण या वेळेस मी स्थळ शोधू कुठं?
माझ्या डोळ्यासमोर आहे, पण आपण रागावणार नसलात तर सांगतो.
अरे बोल ना, तुझ्या शब्दाच्या बाहेर थोडी आहेस तुझा मामा.
भावनाशी मी लग्न करायला तयार आहे.
विनू, अरे अगदी माझ्या मनातलं बोललास. अरे कित्येक दिवस झाले हा विचार माझ्या मनात होता. अरे विनू, तुमचं लग्न मी करणार आहे, पण मध्ये तो विचार आला तर?
हो मामा, झाडावर काढा बसला म्हणजे फांदी मोडणार आहे थोडीच. काळजी करू नका, मी सारं काही व्यवस्थित करतो. हो, यातच तर आपल्या घराण्याचं हित आहे. ही पोरं काय, त्यांनी माझ्यावर जर काही जरी आळ घेतला तर तुम्ही मनावर घेऊ नका.
अरे विनू, तू माझा मुलगा आहेस. अरे तुझ्या विरुद्ध कोण काय आरोप करणार आहेस काय? साली ही पोरं आपल्याला नीट सुखानं सुद्धा जगू देणार नाही.
बरोबर आहे मामा तुमचं. होती त्या पोरानं तुमच्या तोंडाला काळं फासव.
विनोद, अरे त्या मंग्याला काय करू नी काय असा झालाय मला बा. अरे प्रत्यक्ष देव जरी आला असता तरी त्याच्या कोणत्याच चाल्याला जुमानणार नाही हा हिम्मतराव. साला खाल्ल्या घराच्या वाशे मोजतोस काय? अरे विनय, आता वेळ फुकट घालायचा नाही. चाल, काहीतरी सोक्ष मोक्ष लावायचाच बघ.
मालक, मालक, मारू नका.
अगदी माझ्या मनासारखं झालंय.
दया करा, दया करा, दया करा माझ्यावर. नाही, नाही, मारू नका, मारू नका.
आला मुंग्या. अरे आता सारा गाव जरी माझ्या विरोधात आला तरी हा विनय कोणाच्या बापाला घाबरणार नाही. साली काटी कालची माझ्या अंगावर हात उगारते काय? आता बघ.
त्या मुंग्या, माझ्या घराला आग लावलीस काय?
नाही मालक, नाही.
अरे हरामखोरा, माझ्या घराला आग लावतोस काय? अरे मी घरात नसताना माझ्या पोरी बरोबर इश्काचे चाळे करतोस काय?
नाही,
अरे मी घरी नसताना माझ्या गैरहजेरीत साऱ्या वामट्या, अरे जेवण तू करतोस काय?
नाही, नाही मालक, नाही. माझ्यावर दया करा मालक, माझ्यावर दया करा. मला मारू नका मालक, मारू नका. अहो, अहो, या विनयाच्या तोंडचं काहीतरी ऐकून तुम्ही मला दोष देऊ नका मालक.
अरे आणि तू भडव्या कुलवंत आहेस काय?
अहो अहो अहो, थांबा बाबा. अहो, काय करताय तुम्ही हे?
रावणा, तोंड वर करून बोल नकोस.
नाही मालक, अहो मी काही गुन्हा केला नाही मालक, मी काही गुन्हा केला नाही.
अरे महाउन्मत्त कार्ट्या, कारण त्या घराचे धिंडोरे काढायला लागलास.
मामा, त्या भडव्याचं तोंड असं उघडणार नाही. यांना 8-8 दिवस अन्न पाण्या वाचून मरत ठेवलं पाहिजे.
नाही, अरे तू कोणाशी बोलतोयस हे? अरे अरे आमच्याच घरचा अन्न होऊन आमच्यावर उठलास काय? अरे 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 तू आमच्याच घरचा अन्न खाऊन आमच्यावर घुसलास काय? आमच्या घराचे दिंडोळे तू काढलेस. लक्षात ठेव, चोर ते चोर वर शिर चोर.
बस कर गाडे, तू जास्त ज्ञान शिकवू नकोस मला. तुझा एक शब्द सुद्धा ऐकायचा नाही मला.
नका ऐकू. हो हो, पण या गुंडापासून सावध राहा.
का तो खरं बोलतो म्हणून तुमच्यावर नियंत्रण ठेवतो म्हणून का? कार्टे, मी घरात नाही हे पाहून त्याला जेवण दिलंस काय? अगं कोण कोण लागतं तुझा हा?
हो, तो माझा कुणी का असो ना, पण एक माणूस म्हणून त्याला माणसासारखं वागवलं पाहिजे, नाहीतर तुमच्यासारखे त्याच्या चिंधड्या करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही.
पहा मामा पहा, कशी जबान चालवते.
अरे तू गप रे कुत्र्या, तुझी कुत्र्याची जात, जिकडे तुकडा भेटेल तिकडे गोंडा घोडतोस तू.
काय मी कुत्रा? मामा, हा अपमान सहन करण्यासाठी मी इथे राहिलो नाही.
चांडाले, देवासारख्या माझ्या पोराचा अपमान करतेस काय? अगं तुला लाज वाटायला पाहिजे, लाज.
चांडाळणी? अहो हो बाबा, काय भूत संचारलंय तुमच्यावर. पोटच्या मुलाला आज कटकटी करून तुम्ही लांब पाठवलं आणि आज हा सत्य बाहेर पडायला लागलं तर आमच्या मागे लागलाय. हो हो, शेवटी कसं होणार आपल्या घरादाराचं?
अगं घरदार माझा आहे माझा, तुमचा काही अधिकार नाही म्हटलं. जे काही आहे ते सर्व माझ्या विनूच आहे आणि त्यालाच मी जावई बनवणार आहे.
खबरदार बाबा, असे घाणेरडी वाक्य पुन्हा बोललास तर. हो हो, या निजा बरोबर मी कदापि लग्न करणार नाही. अहो माझ्या भावाला याने पोरग केलं आणि मंगेशला सुद्धा चार लोकातून तो उठवतोय. अहो या कारसर्पाशी लग्न करण्यापेक्षा मी स्वतःला फाशी लावेन.
काय तर मला उलट बोलतेस काय? तुझे हिंमत.
बाबा, तुम्ही माझ्यावर हात उगारलास. अहो आता तुमचा आणि माझा काही सुद्धा अधिकार राहिलेला नाही. आता मी मला वाटेल ते करेन.
अगं तुझं जीवन माझ्या हातात आहे.
अरे गप रे, तुझं काळं तोंड ते तोंड, वरून आरामखोराची भाषा बोलतोस काय?
चांडाले, तुझं तोंडच बंद करतो. चार बुक शिकलेस म्हणून माझ्यापेक्षा हुशार झालीस काय? थांब, तुझा समाचारच घेतो.
मालक, मालक, अहो स्वतःच्या मुलीवर हात उचलला पण तुमची मदत गेली.
म्हणजे गुमावता माझा हात, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कुणी नाही म्हटलं.
मालक, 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 तुम्ही अजून तरी जागे व्हा.
अहो, अहो, असा गरीबावर अन्याय करू नका, अहो, गरीबावर अन्याय करू नका.
कोण? तू गरीब?
मालक, मला खरं सांगतो, या कुत्र्याचं ऐकून तुम्ही स्वतःच्या पोरांना दूर लोटू नका मालक.
काय? अरे काय तुझी ही मजाल? अरे जा, तुमच्या दोघांचीही गरज नाही मला. अरे निघा म्हटलं.
बाबा, आता तुम्ही मला घरातून हाकलले इतकी तुमची इज्जत राहिली नाही म्हटलं.
अरे मी कुणीच नाही तुमचा. अरे जा, जा या घरातून. मला तुमच्या दोघांची गरज नाही. चला निघा.
अरे कुठे जायचं आम्ही? मला
बाबा, कुणाला चालतो सांगतात तुम्ही?
विजय, तुला सांगतायत तुला.
दाखला धनी, दाखला धनी, तुम्ही आता तुम्हीच वाचवा आम्हाला
दादा, अरे अरे, कसा अगदी वेळेवर आलास रे तू, कसा वेळेवर आलास.
या कसायांच्या तावडीतून.
भावना, तुझ्यासारख्या बहिणींची अब्रू वाचवण्यासाठी मी केव्हा पण हजर आहे.
विजय, तू मध्ये पडू नकोस. 2 दिवस आला आहे तर गुमाने राहा आणि चालता होईत ना.
बाबा, कुणाला चालतो म्हणतात तुम्ही?
अरे विजय, तुला सांगतायत तुला.
खबरदार, जुन्ने शैताना, तुझ्या तोंडावर.
अरे विजय, तू तर या घराचा गर्भवती करा पहिला शत्रू आहेस. उगाच हवाचा वाटा करू नकोस.
खबरदार, आता एक शब्द जरी बोलशील तर तुझी घशात वळवळ करणारी जीभ पुन्हा सगळं उलटून जाईल.
वा वा रे वा, चोर तो चोर वर बढाई.
कोण? मी चोर? अरे चोर तू आहे. पारडेला कुत्र्या, घरात आग तू लावतोस, आरामाचा पैसा तू खाल्लास, कारण तुझ्या बापाची इज्जत होती का ती?
अरे स्वतःच्या चुकाला पण वस साधुकीर करतोस काय? स्वतःच्या पित्याचं सुद्धा ऐकत नाही.
विनय, यांच्या मूर्खाच्या नादी लागून उगाच आपल्या डोक्याला ताप नको.
डोक्याला ताप काय? जास्त किरक केला काय डोक्यात ठिकाणात ठेवणार नाही, समजलास? चल भावना, चल मंगेश.
पाहिलात मामा, पाहिलात का त्याच्या बोलण्याचा रोख? आता यांच्या
राक्षस लागून गेले की काय? अरे वेळ प्रसंगे पोटचा पोरगा सुद्धा जुमानणार नाही साल्याला.
काय काढलं आता?